2 वर्षापूर्वी आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून सरपंच आणि सर्व सदस्य हे गेली 2 वर्षापासून आम्ही या गावामध्ये काम करत असताना आमचे सर्व सदस्य नवीन आणि मी उपसरपंच झालो मागच्या टर्मला, आता सरपंच झालो. पण आमची बॉडी संपूर्ण अतिशय हुशार आहे, जेणेकरून गरिबांसाठी आपण काय करू शकतो यासाठी कायम आमची बॉडी प्रयत्न करत राहिलेली आहे. महिलांचाच हा विषय आत्ताच आपला कार्यक्रम झाला की शिलाई मशीनचे आपण कोर्सेस या गावामध्ये महिलांना देऊ. आमच्या महिला सदस्य सर्व 4 आहेत, त्यांनी तो विषय मांडला आणि आम्ही सर्वांनी होकार देऊन तो 4 महिन्याचा कोर्स आता पूर्ण झाला आहे. पण तो कोर्स पूर्ण होत असताना ग्रासिम कंपनी आमच्या गावाशेजारी आलेली आहे. त्यावेळेला ग्रासिम कंपनीचे सर्व ऑफिसर्स मुंबईवाले, हेड ऑफिसवाले ग्रामपंचायतीमध्ये आले होते, त्यांचे आम्ही सत्कार केले आणि आपल्या गावासाठी काय प्रॉब्लेम आहेत ते आम्हाला सांगा म्हणून आम्ही राऊंड मारत असताना आमच्या कैलासवासी दादासाहेब देशमुख यांच्या हॉलमध्ये आम्ही आलो. त्यावेळेला त्यांनी विचारलं, ह्या महिला काय करतात? तर बोलले, अशा अशा शिवण मशीनचा क्लास आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून चालू केलेला आहे. हाच जर क्लास आपण महाडला घ्यायला गेलो तर जवळ 2,500 ते 3,000 रुपये त्या कोर्सची फी आहे. पण आम्ही इथे 100 रुपयामध्ये चालू केले, जेणेकरून त्या घर कुटुंब सक्षम व्हावं याकरता आम्ही ग्रामपंचायतीच्या माध्यमातून प्रयत्न केले. आणि ग्रासिम कंपनीचे साहेब आल्याच्यानंतर ते म्हटले, जर महिला एवढ्या जर कोर्सेस करत असतील तर आम्ही मशीन द्यायचे प्रयत्न करू. त्यावेळेला आम्हाला म्हटले. पण मुंबईला गेल्याच्यानंतर त्यांची मिटिंग झाली आणि त्याच्यामध्ये लगेच त्यांनी फायनल केलं की ज्या महिला गरजू आहेत, गरज आहे, त्या महिलांना आपण मशीन देण्याचं काम करू. आणि त्यांनी आज 50 महिलांना मशीन देण्याचं काम त्यांनी केलं. मी माझ्या ग्रामपंचायतीच्या वतीने आणि सर्व ग्रामस्थांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. तसेच दुसरं प्रिव्ही कंपनीने आमचे गेले अनेक वर्षापूर्वीचे पूल अगदी पडायला आलते. त्यावेळेला म्हणजे मागच्या जूनच्या आधी आम्ही त्यांना म्हटलेलं की आम्हाला साहेब देशमुख साहेब तिथं आमच्या गावचे सुपुत्र आहेत, तिथं मॅनेजर आहेत, त्यांच्या कानावरती आम्ही घातलं की असे असे जुने पूल आहेत, कधी ते पडू शकतात. त्यांनी स्वतः आम्हाला न सांगता ते प्रयत्न केले त्यांच्या CSR फंडामधनं. आणि ज्या वेळेला पावसाच्या ऐन वेळेला पूल पडला त्यावेळेला मग देशमुख साहेबांकडे आम्ही गेलो, साहेब पूल पडला. ते बोलले, <clears throat> Sunil भाई काय घाबरायचं कारण नाही, तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सगळं तयारी करून ठेवले. 1 महिन्याच्या आत प्रिव्ही कंपनीने आम्हाला पूल बांधून दिला. दुसरा एक पूल पडायला झाला तोही आत्ता पूर्ण झालेला आहे. म्हणजे CSRमधनं कंपनीच्या माध्यमातून आम्हाला चांगलं सहकार्य होतं आहे. आज जवळजवळ 20 ते 25 लाखाची मदत आम्हाला प्रिव्ह्यू कंपनी केले. अजून अनेक आमचे थोडे हे आहेत, कामं आहेत, ती यांच्या माध्यमातून होतील आणि व्हायला पाहिजेत अशी मी सर्वांना विनंती करतो आणि मी इथे थांबतो. जय.
नमस्कार. आता ग्रामपंचायत आमची देशमुख कांबळे यांनी आम्हाला मशीन वाटपाचा कार्यक्रम केला. आम्ही मशीन कोर्स आधी केला 4-5 महिने आणि आता बारटक्के सरांनी आम्हाला मशीन दिले आणि त्याच्यामध्ये सहकारी आमचे सरपंच आणि सगळ्या सदस्य, त्यांचे मनापासून आभार मानतो. धन्यवाद.
जितेंद्र शिंदे. मी महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवनोन्नती अभियानांतर्गत CRPचं काम करते आणि कांबळे ग्रामपंचायतीमधून मी हे काम करते. आज आमच्या कांबळे ग्रामपंचायतीमध्ये शिलाई मशीन ह्या व्यवसाय, शिलाई मशीन कोर्स कसा करायला पाहिजे आणि ग्रामपंचायतीने सरपंच आणि सदस्य, सर्व महिला सदस्य यांनी सर्वांनी आमच्या महिलांसाठी खूप मोठ्या प्रमाणात शिलाई व्यवसायासाठी त्यांना उत्तेजन देण्यासाठी प्रथम कोर्स करायला हवा. त्याच्यासाठी त्यांनी प्रथम महिलांना प्रशिक्षण दिले आणि ते 3 महिन्याचं उत्तम प्रकारे प्रशिक्षण दिलं आणि त्यास जास्तीत जास्त सहभाग सरपंच, उपसरपंच, सदस्य महिलांनी विशेष लक्ष घातलं आणि उत्तम प्रकारे त्यांचा कोर्स झाला. आणि त्या कोर्स पूर्ण झाल्यानंतर मग महिलांना काय, तर ती मग आमच्या इथे जवळच आलेली ग्रासिम कंपनी, त्या कंपनीमार्फत शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलं आणि प्रत्येक महिलेला काहीतरी रोजगार मिळावा किंवा महिला सक्षम झाली पाहिजे या उद्देशाने त्या शिलाई मशीनचं वाटप करण्यात आलेलं आहे. आणि हे खूप म्हणजे चांगली गोष्ट आहे की आमची ग्रामपंचायत आमच्यासाठी सतत काही ना काहीतरी करत असते, महिलांसाठी म्हणा किंवा आमच्या गावच्या सुधारणा किंवा कोणत्या कोणत्या गोष्टी, छोट्या मोठ्या गोष्टींकडे चांगलं लक्ष देत असते. आणि अगदीच मी सर्व आमच्या ग्रामपंचायतीचे आभार मानते, सरपंच साहेबांचे आभार मानते, उपसरपंच आणि आमच्या सदस्य, महिला सदस्य यांचे खूप खूप आभार मानते की आम्हाला सर्व महिलांना म्हणजे सक्षम करण्यासाठी त्यांचा विचार केला जातो आहे. धन्यवाद.
निलिमा चंद्रशेखर देशमुख. मी पहिल्यांदा आपल्या ग्रामपंचायतीचं खूप खूप आभार मानते, माननीय सरपंच साहेब आणि सर्व सदस्य, कारण आम्ही म्हणजे लग्न झाल्यापासून घराच्या बाहेर कधी पडलोच नाही, पण ह्या उद्देशाने ह्या ग्रामपंचायतीने आम्हाला ते एक संधी दिली की आम्ही बाहेर पडलो आणि स्वतः काहीतरी शिकण्याची उत्सुकता दाखवली आणि ते आम्ही पूर्ण केलं. आणि त्याच्यात आमच्या नलावडे काकी ज्यांनी आम्हाला शिकवलं, ही एक संधी दिली. आणि विशेष आभार बिर्ला कंपनीचे की त्यांनी आम्हाला या शिक्षणाचा पुढे काहीतरी आम्हाला उपयोग व्हावा यासाठी ज्या शिलाई मशीनचे वाटप केले आहे त्यांचे खूप आभार मानते. आणि ह्याच्यातून आम्ही पुढं अजून काही करू हेही मी सांगते. एवढं बोलून मी माझं.
आज ग्रामपंचायत कांबळे तर्फे बिरवाडी या आमच्या ग्रामपंचायतीकडून आम्ही जो 4-5 महिन्याचा जो क्लास केलेला त्या अगदी 100 रुपये शुल्काच्या क्लासमधून आम्हाला क्लास पूर्ण झाल्यानंतर हे मशीन वाटपाचा कार्यक्रम झालेला आहे आणि त्याच्यामध्ये सर्व आमच्या गावचे सरपंच आणि सर्व सदस्य यांच्याकडून हा कार्यक्रम पूर्ण झाला आणि ग्रासिम कंपनीचे सर बाटेकर सर त्यांच्या वतीने ते मशीन आम्हाला वाटप झालेलं आहे आता. तर त्या सगळ्यांचे मी आभार मानते.